पावसाळा पूर व गेवराई तालुक्यातील राजापूरकरांची फजिती. ऐन गोदाकाठावर बसलेल्या राजापूर गावच्या तिन्ही बाजूला गोदावरी नदीचा वेढा आहे. तर एका बाजूचा हा रस्ता म्हणजे गावकऱ्यांना गोदावरीच्या पुरापासून बचाव करण्याचा एकमेव रस्ता. पण या रस्त्यावरील पंचवीस तीस वर्षे जुना असलेला व कमकुवत झालेला पूल. त्यामुळे दरवर दर पावसाळ्यात या गावातील लोकांना जीव मुठीत घेऊनच जगावे लागते. थोडाही पाऊस आला की या नाल्याला पूर अन गावातील जनजीवन ठप्प असा प्रकार गेल्या तीस वर्षापासून सुरू आहे. पूर आला की संवेदनशील मनाचे नेते येतात, गावकऱ्यांना ठोक आश्वासन देऊन जातात. गावकऱ्यांना वाटते एवढा मोठा नेता बोलतोय, आता काहीतरी होईल. पण छे! त्यांच्या गाड्यांच्या धुराळ्याप्रमाणे ते आश्वासनही हवेत विरून जातात आणि गावकरी पुन्हा आहे त्या संकटात खितपत पडतात. देवाच्या नावावर जगलो तर जगलो असे म्हणत धीर धरून बसलेले स्थानिक आणि राज्यातील नेत्यांना हे प्रकरण नित्याचेच झालेले आहे. त्यांना याबाबत काहीच गांभीर्य नाही हे अनेक वेळा सिद्ध झाले आहे. एखादा गावकरी या पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानंतर शासन आमच्या मदतीला येणार का, असा संतप्त सवाल या गावातील नागरिक करत असून ताबडतोब नवीन पूल बांधावा अशी मागणी गावकऱ्यातून होत आहे.
काय कशाला मोबाईल देता पाण्यात टाकून.
तुटून गेले वायर आणि ते काय करायचं मग आता?
तुम्ही किती वाढला काय करू शकत नाही. एक दिवस तुम्हाला गुरच पाळावं लागणार आहे. गुरं ऐकले ना तुम्ही, तुमच्या वाड्यात किती गुरं होते पहिले, तेव्हा जमीन किती पिकत होती.
पण आता सांभाळायला माणसं माणसं.
होय यार, पलीकडे पलीकडे जात आहे ना तर एन डी आर एफ ची टीम बोलावं लागेल परत. काय तासाभरात कमी होईल नाही
गाडी जाते ना, जाऊ दे ना.
असं जाता येते.
एकट्या गाड्या गेल्या तरी जाणार गाडी. थोडी अशी अशी घ्यायची पूर्ण तालुक्याची.
आले का वाट्या आले का?
किती डबल बसा मागून उडीत नाही.
हा, अर्ध्या तासात होते ना गाडी चालू.
चल बाबा.